पंढरपूर येथे पार पडलेल्या धनगर समाजाच्या बैठकीत विविध विषयांवर विचारमंथन करण्यात आलं. मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास परिणाम भोगावे लागतील असा इशारा देण्यात आला.
पंढरपूर इथं सोलापूर जिल्ह्यातील धनगर समाजाची एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये राज्य सरकारकडे मागण्या करण्यात आल्या. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवर धनगर समाजातील सर्व भटक्या विमुक्त जाती जमातीतील तरुणांना 30 लाख रुपये बिनव्याजी कर्ज मिळावं, एकादशीच्या आधी याची अंमलबजावणी करण्यात यावी, तसंच पंढरपूर इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भवनासाठी जागा उपलब्ध करून 5 कोटी रुपये निधी मिळावा, अहिल्यादेवी घरकुल योजनेचे निकष बदलून तात्काळ ही योजना सुरू करावी, अहिल्यादेवी आर्थिक विकास महामंडळाला जाहीर केल्याप्रमाणे येणाऱ्या अधिवेशनात निधी वर्ग करण्यात यावा, तसंच या सर्व मागण्यांसाठी राज्यभर आंदोलन उभं करण्याचं या बैठकीत निश्चित करण्यात आलं. धनगर समाजाचा पूर्ण विचार नाही झाला तर येणाऱ्या विधानसभेला याचे परिणाम भोगावे लागतील असा सूर या बैठकीतून दिसून आला.
जय अहिल्या, जय मल्हार, जय अहिल्या, जय मल्हार.
येळकोट येळकोट, जय मल्हार. धनगर समाज एकजुटीचा, धनगर समाज एकजुटीचा, येळकोट येळकोट.
या बैठकीचं नेतृत्व सकल धनगर समाजाच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी माऊली हळणवर, अमोल बापू कारंडे, सुभाष मस्के, आदित्य फत्तेपूरकर, सोमनाथ ढोणे, संतोष बणगर, प्रशांत घोडके, मकवण्णा बाराचारी, महेश खसगे यांच्यासह समाज बांधवांची उपस्थिती होती.